मूर्तिजापूर येथील पत्रकार अन्वर खान यांच्यावर पोलिसांनी दाखल केलेल्या खोट्या गुन्ह्याची चौकशी करा अशी मागणी मूर्तिजापूर येथील पत्रकारांनी उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निवेदनातून केली आहे. मूर्तिजापूर येथील दैनिक पुण्यनगरीचे पत्रकार अन्वर खान यांच्यावर पोलिसांनी दाखल केलेल्या खोट्या गुन्ह्याची सखोल चौकशी करा अशी मागणी उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे समस्त पत्रकारांनी निवेदनातून केली. वीस वर्षापासून पत्रकारिता क्षेत्रात काम करणारे दैनिक पुण्यनगरी वृत्तपत्राचे पत्रकार अन्वर खान यांच्यावर पोलिसांनी मनात आक्रोश ठेवत कोणतीही चौकशी न करता थेट गुन्हा दाखल केलाय. तर या प्रकरणात कोणत्याही स्तरावर पोलिसांनी चौकशीसाठी पुढाकार न घेता किंवा तपास न करता घाई गडबडीत बदला घेण्याची भावना मनात ठेवत खाकीचा दुरुपयोग केलाय. गुन्हा बनावटी खोटा असल्यामुळे गावात नागरिकांनी नाराजी देखील व्यक्त केली आहे. तर मूर्तिजापूरला सुरू असलेल्या अवैध धंद्यांबाबत अनेकदा अन्वर खान यांनी पोलीस स्टेशनच्या संबंधित लोकांना न्याय मिळावा यासाठी बातम्या प्रकाशित केल्या. त्यामुळे ठाणेदारांनी याचा राग मनात धरत एका राजकीय पक्षाच्या समाजकंटकांनी खाकीशी संगनमत करत षडयंत्र रचलंय. तर मूर्तिजापूर शहरात अवैध धंदे आणि इतर गुन्ह्यांबाबत पोलीस पुढाकार घेत नाही. फक्त याच प्रकरणी पोलिसांनी पुढाकार दाखवला. इतर प्रकरणात पोलीस थेट गुन्हा दाखल करत नाही. फिर्यादींना वारंवार पोलीस स्टेशनच्या चकरा माराव्या लागतात. अन्वर खान या पत्रकारास न्याय मिळावा यासाठी समस्त पत्रकारांनी आमदार हरीश पिंपळे यांची भेट घेतली आणि याबाबत सविस्तर चर्चा केली. यावेळी पत्रकार बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर यावेळी पत्रकारांनी आपल्या मागण्यांच्या निवेदनाची प्रत गृहमंत्री, पालकमंत्री, विरोधी पक्षनेता, पोलीस महासंचालक, पोलीस निरीक्षक अमरावती परिक्षेत्र अमरावती, खासदार, आमदार, जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक तसेच उपविभागीय अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी यांना देण्यात आले.
लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ ज्याला म्हटला जातो पत्रकारितेचा, तोच लोक लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ हा खिळखिळा करण्याचा प्रयत्न मूर्तिजापूर शहरातल्या काही अधिकाऱ्यांनी केलेला आहे. आमच्या एका पत्रकार बांधवावर काही कारण नसताना खंडणीचा गुन्हा दाखल केलेला आहे. वास्तविकता संबंधित पत्रकार पत्रकार हा एकवीस वर्षापासून पत्रकारिता करतो. एकवीस वर्षामध्ये त्याच्यावर कु कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल झालेला नाही. परंतु हे जे नवीन अधिकारी या ठिकाणी आले तर या अधिकाऱ्यांनी तर त्यांचं काय असेल ते आम्हाला माहीत नाही काही, परंतु या पत्रकारावर हा जो गुन्हा या ठिकाणी दाखल केला आणि मुस्कटबाजी जी या ठिकाणी केलेली आहे, लोकशाहीचा गळा दाबण्याचा प्रयत्न या ठिकाणी या पद्धतीने जर होत असेल तर हे आम्ही कधीही खपवून घेणार नाही. तर या संदर्भामध्ये आम्ही या घटनेचा या ठिकाणी निषेध करतो आणि संपूर्ण पत्रकार बांधवाच्या वतीने आम्ही या पत्रकाराच्या पाठीशी या ठिकाणी शंभर टक्के उभं राहू एवढी आम्ही ग्वाही देतो.
प्रतिनिधी Sumit Sonawane, news today twenty four, Murtijapur, Akola.